पालखी सोहळ्यामध्ये आलेल्या भक्तांची राहण्याची, जेवणाची व्यवस्था कशा पद्धतीनं असते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणास दाखवणार आहे. तर बघा संपूर्ण व्यवस्था कशी असते.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये गुरुवर्य शांतिब्रह्मा माधवबाबा इंगोले यांची ही आहे दिंडी क्रमांक 103. या दिंडीचे चालक माझ्यासोबत आहेत श्री देवराव महाराज खिल्लारी. हे संपूर्ण व्यवस्थेचं काम पाहतात. यांची जी स्वयंपाकाची गाडी असते ती 2 वाजतापर्यंत या पुढच्या मुक्कामावर पोहोचते आणि दुसऱ्या दिवशीच्या स्वयंपाकाची व्यवस्था, राहुट्याची व्यवस्था अतिशय चोखपणे आणि सेवावर्तीने करतात. त्याचप्रमाणे माझ्यासोबत आहेत उमेशजी खिल्लारी. हे संपूर्ण दिंडीसाठी लागणाऱ्या व्यवस्थेचं काम पाहतात, काय आवश्यक आहे काय नाही. त्याप्रमाणे आमचा चंदू आहे, हा सुद्धा या काम ठिकाणी बाकी ज्या ज्या आवश्यक गरजा आहेत त्या पुरवण्याचं काम पाहतो. हे आमचे प्रकाश अण्णा आहेत. ते स्वादिष्ट रुचकर असा स्वयंपाक सर्व वारकऱ्यासाठी मन लावून करतात. त्याचप्रमाणे हा आमचा गोपाल आहे, हा पाण्याचा टँकर घेऊन आलेला आहे. पाण्याचे टँकर भरून आणणं, ते व्यवस्थित लावणं असं काम करतो. नाशिककर मंडळी सुद्धा या ठिकाणी मोठ्या हिरिरीनं सहभाग घेते आणि सर्व भक्तांची जास्तीत जास्त सोय कशी होईल, सेवा कशी होईल याकडे सर्व भक्त मंडळी पाहते. सगळ्यात जास्त कष्टाचं जर काम असेल ते राहुट्या या ठिकाणाहून पुढच्या मुक्कामावर पोहोचवण्याचं आहे आणि दुसऱ्या दिवशी पुढच्या मुक्कामावर राहुट्या उभारल्याशिवाय आलेल्या भक्तांची व्यवस्था होत नाही. म्हणून अतिशय कष्टाचं काम आमचे प्रभाकर कावरखे, सुरेश शहाकर आणि त्यांची संपूर्ण टीम पाण्या पावसात गुरुवर्य माधव बाबांच्या आशीर्वादानं हे चोखपणे करत असतात. वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. दिंडीचे चालक आमचे देवराव महाराज खिल्लारी.
दिंडी क्रमांक 103 या दिंडीचं नियोजन, व्यवस्थापन मी बघतो आणि माझी टीम पूर्णपणे सहकार्य करते आणि वारकऱ्याची सेवा करण्याची संधी मला लाभली आणि या संधीचं
हे माझं भाग्य आहे.
हे माझं भाग्य आहे.
पंगत आहे आजची. ही सकाळची पंगत या ठिकाणी होती ती आत्माराम महाजी कावरखे, त्या देवराव गोळी आणि माधवराव गोळी यांच्यातर्फे. संध्याकाळची जी पंगत होती ती केशव नारायण वैद्य, राजू गोपाळराव कावरखे, व्यासराव राजाराम कावरखे, सरपंच गोरेगाव, बबनराव निवृत्ती कावरखे, चेअरमॅन गोरेगाव, भागवत सावके सर यांच्यातर्फे आजची ही माऊलीच्या भक्तासाठी प्रसादाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यांच्याबद्दल त्या सर्वांचे आभार.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.